नमस्कार मित्रांनो, हा आहे Alpex कंपनीचा सोलार. एकूण नऊ प्लेट्स आहेत यामध्ये, नऊ प्लेट्स. हे बघा, आता हे असे पद्धतीने फिट केलेले आहेत. इकडं आपण जाऊ फाउंडेशनकडं. फाउंडेशनमध्ये असे येते, हे त्याचे सर्व अँगल्स मी खाली फा फाउंडेशन करून घेतले. हा बघा, हा हा आहे याचा कंट्रोलर. आता अल्फेक्सला कंट्रोलर येताना येतोय ओसवालचा, अशा पद्धतीने. हे जर बघितलं तर ही पाच एच पीची मोटर आहे आणि याला हेड येतोय तीस मीटरचा, तो पण ओसवालचा आहे. प्लेट आहे, प्लेट बघितल्या तर त्या अल्फेक्सच्याच येतात. याला कंट्रोलरला एक मेन स्विच येतोय आणि एक ऑन ऑफ करण्यासाठी येतोय. तर आपण आता याचं पाणी बघूया किती पाणी मारते. मी चालू करतो. हे बघा, असं वातावरण आहे. तर हे पाच एच पीचं आहे. पाण्याचा प्रेशर बघितला तर खूप मोठा प्रेशर आहे पाण्याचा पण. आणि मोटर बघितली तर हे बघा, ही माझ्या मी शेततळ्यावर टाकलेली मोटर आहे. मध्यभागात ड्रमवरती फिट केलेली आहे. जरी ढगाळ वातावरण असलं तरी पाणी पाणी देते मोटर. आणि ही ओ ओसवालचा जो कंट्रोलर आहे हा मोबाईल ऑपरेटर आहे, ऑपरेटिंग करता येतो आपल्याला मोबाईलमधनं. मोबाईलमधनं आपण ऑन ऑफ करू शकतो. आता ही मोटर मी बंद करतोय, इथं स्विच आहे, बंद करून ठेवतो. हा मेन स्विच आणि हा इथे एक स्विच दिला आहे ऑन ऑफसाठी. याला जो हेड दिलाय तो तीस मीटरचा आहे. एकंदरीत जर बघितलं तर पाणी पण भरपूर देत आहे आणि ढगाळ वातावरण जरी असलं तरी पण मोटर पाणी मारते. प्रेशर पण खूप आहे. या अर्थक्वेक रेजिस्टन्ससाठी.
आणि यांनी ज्या वायरिंग दिल्यात त्या सर्व वायरिंग ट्यूबमध्ये त्यांनी कोटिंग करून टाकल्यात, ट्यूबमधून पास केल्यात पूर्ण. आणि फिटिंग पण छान आहे. म्हणजे सोलार जर बघितलं तर फाउंडेशन फिट होतं आहे आणि हा हे जे रॉड आहेत ते पण एकदम फिट बसवले गेलेत. वारे जरा आले तरी हल काय जास्त काही त्याला म्हणजे हलत पण नाही आणि फिट आहेत. आणि हा कंट्रोलर आपण कुठून पण ऑन ऑफ करू शकतो. मोबाईलमध्ये ओसवालचं ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशन प्ले स्टोअरमध्ये डाउनलोड करायचं आणि पंप चालू बंद आपण मोबाईलमधनं करू शकतो. धन्यवाद.